वळूयात पुढच्या बातमीकडे. पुढच्या 30 ते 35 दिवसात विरोधक माझ्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करतील अशी भीती Praniti Shinde यांनी व्यक्त केलेली आहे. विरोधकांकडून वैयक्तिक आणि कुटुंबियांची चुकीची माहिती टाकून चारित्र्य हनन करण्याची देखील भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. कुटुंबियांची चुकीची माहिती पसरवली जाऊ शकते अशी भीती Praniti Shinde यांनी व्यक्त केलेली आहे. Praniti Shinde या सोलापूर लोकसभेतून महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत आणि आपण पाहतोय त्यांनी आता या पद्धतीची भीती व्यक्त केली आहे.
फक्त एवढंच सांगायचं की ज्या पद्धतीत त्यांची सोशल मीडियावर किंवा जे काही चाललं आहे, एकंदरीत मला असं शंका येते की येणारे जे 30-35 दिवस आहेत ते माझ्यावर, माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप, चुकीचे आरोप करण्याची शक्यता मला वाटते आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचे चे इन्फॉर्मेशन किंवा चारित्र्य हनन करण्याची पण शक्यता नाकारू शकत नाही, कारण का ते नेहमीच प्रचार एकदम खालच्या पातळीला घेऊन जातात.